जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे complex, Samarth Nagar, Kurul road, Mohol. Mobile number 9766801124, 8830372164.
आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आलेत. ताई, आम्ही सोमवारी एवढं मोठं नियोजन केले, तुम्ही येणार आहे म्हणून 5-10 हजार लोक बोलवले आणि तुम्ही आत्ताच अचानक आला. हो, बरं ठीक आहे. तर ठीक आहे, पण आंदोलन आम्ही केले तर आमच्याकडून माहिती घ्यायची ना. ताई, खरंच राजकारणामधले पहिले तुम्ही व्यक्ती आहात की कोळी समाज बांधवांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी एवढा वेळ होऊन देखील एक खासदार असून त्यांनी विचार केला नाही की ह्या ठिकाणी माणसं किती आहेत, आंदोलन किती आहेत, मी खासदार आहे, मी किती लोकात जावं, यांनी विचार न करता ताई तुम्ही आला, त्याबद्दल खरंच मी तुमचं कोळी समाज बांधवांच्या वतीनं मनापासून स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो की एवढ्या मोठ्या मनाचे खासदार. कारण खरंच मी आता किती वेळ बघ, अरे साधा गल्लीतल्या कार्यकर्त्याला एखाद्या पक्षाचा एखाद्या संघटनेचा अध्यक्ष असला का ती म्हणतो किती लोक आहेत ती. अरे जिल्ह्याची खासदार आले रे, विचार नाही केला. जिल्ह्याची खासदार आली, पण ताईला हे माहिती आहे. खाली बसा गेला का, खाली बसा घे, खाली बसा घे. कॅमेरावाले थोडे तुम्ही मागे सरकून बसा. ताई, तुम्ही आम्ही येणार आहे म्हणून 10,000 लोक सोमवारी बोलवले. सर लोक ही सगळी आता सर्वेदार आहे, ती व्हिडिओ व्हिडिओ काढा, सगळ्या ग्रुपवर टाका. पहिली खासदार आहे, राजकीय पक्षाचा पहिला प्रतिनिधी आलेला आहे. सगळ्या महाराष्ट्राच्या लोकांना कळलं पाहिजे, या माजलेल्या सरकारला समजलं पाहिजे, हे गेंड्याची कातड्याची ही जागी झाली पाहिजे. उद्या प्रत्येक आमदारांच्या खासदारांच्या घरासमोर आंदोलन चालू होणार आहे, त्यावेळेस त्याला ही प्रश्न विचारला, अरे खासदार येऊ शकता तुम्ही, तर आमदार इथून जाता. ताई, आमची मागणी अशी आहे, या ठिकाणी आपण डायरेक्ट ताई हो झालं, 2 मिनिट तुम्हाला सांगतो. आता तुम्ही भाषण तर करा, बोला, पाठिंबा द्या, परंतु कोळी समाज बांधवांच्या वतीनं आणि उपोषणकर्त्याच्या वतीनं आपल्या सोलापूर जिल्ह्याच्या खासदार प्रणितीताई शिंदे यांच्याकडे माझी मागणी आहे की ताई, आपण नुसतं भाषण करून पाठिंबा न देता तुमच्या खासदारकीच्या पत्रावरती मुख्यमंत्र्याला आणि गृहमंत्र्याला पत्र द्या, तत्काळ या कोळी समाज बांधवांचा प्रश्न मार्गी लावा आणि ताई त्याच्यासाठी तुम्ही दिल्लीला देखील आवाज उठवा.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठ बस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. Mobile number 9766801124, 8830372164.